जेएसटीएआरसीच्या तायक्वांदो कलर बेल्ट परीक्षेत विद्यार्थ्यांचं यश. टाकाळा राजारामपुरी येथील जेएसआरटीसी मार्शल आर्ट स्टुडिओ इथं घेण्यात आलेल्या कलर बेल्ट परीक्षेमध्ये जालनावाला स्पोर्ट्स ट्रेनिंग अँड रिसर्च सेंटरच्या खेळाडूंनी यश मिळवले. यश मिळवलेल्या खेळाडूंमध्ये येलो बेल्ट अमोक अमृते, सिया शिंदे, विशाल ठाकरे, रत्नदीप पाटील, ग्रीन बेल्ट रुद्र गुळवणी, श्लेषा शेळके, सुशीम शेटे, आयुष आडनाईक, green one belt Shaurya Jhavar, Shreyas Shete, blue one belt Rucha Birdikar, red one belt Shreya Ghatge, Siddhesh Powar. यशस्वी खेळाडूंना कोल्हापूरचे प्रमुख प्रशिक्षक अमोल भोसले व जेएसटीएआरसीचे सीईओ निलेश जालनावाला सर यांचं मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले.